प्रगती जगताप या नावाने आज संपूर्ण महाराष्ट्र अभिमानाने बोलत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एमपीएससी राज्यसेवा परीक्षेत अनुसूचित जातीमधून राज्यात प्रथम क्रमांक मिळवत प्रगतीने कठोर परिश्रम, जिद्द आणि आत्मविश्वासाचे उत्तम उदाहरण निर्माण केले आहे. राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेच्या तयारीदरम्यान प्रगतीवर मोठा आघात झाला. तिचे वडील सुनील जगताप, अकोला महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक, यांचे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये अकाली निधन झाले. या घटनेने प्रगतीच्या मनावर खोल परिणाम झाला आणि ती काही काळ नैराश्यात गेली. त्यातच तिची प्रकृतीही खालावली होती. मात्र मित्र, मैत्रिणी आणि कुटुंबियांच्या प्रोत्साहनाने तिने स्वतःला सावरले आणि पुन्हा अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. डिसेंबर महिन्यात झालेल्या पूर्वपरीक्षेनंतर प्रगतीने सातत्यपूर्ण मेहनत घेतली. सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या मुख्य परीक्षेनंतर मुलाखतीसाठी पंधराशे सोळा उमेदवार पात्र ठरले होते. तीस ऑक्टोबरपर्यंत झालेल्या मुलाखतीनंतर रात्री जाहीर झालेल्या अंतिम निकालात प्रगतीने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. प्रगतीने दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस दरम्यान कृषी सेवक म्हणून कार्य केले होते. प्रशासकीय सेवेत जाण्याचे स्वप्न बाळगून तिने ते पद सोडून राज्यसेवेची तयारी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये ती उपविभागीय अधिकारी म्हणून पात्र ठरली होती आणि सध्या कमळेश्वर येथे सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून कार्यरत होती. या काळात तिच्या तब्येतीत बिघाड होऊन ती काही काळ आयसीयूमध्येही होती, पण आपल्या ध्येयाने पछाडलेल्या प्रगतीने सर्व संकटांवर मात करत राज्यसेवेत कमाल केली आहे. आता तिला मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा महापालिकेत सहाय्यक आयुक्त या पदावर नियुक्ती मिळण्याची शक्यता आहे.